मुंबईतून ठाण्यापर्यंत चांगल्या वेगाने आलो पण ठाण्यात आल्यानंतर वेग बंदावला तसे माझा वेग बंदावणारा अजून जन्माला यायचा आहे वाहतूक कोंडीमुळे हा वेग बंदावला होता ठाणे म्हणजे एक शिवसैनिकांची पिढी आहे त्या काळात ठाणे हे ठाणेकरांना आनंद देणारे होते मात्र आज ठाणे ठेकेदारांचं झालं आहे अशी टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केली ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे शिवसेना उपनेते दिवंगत अनंततरे यांच्या जीवनावर आधारित योगेश कोळी लिखित अनंत आकाश अर्थात आठवणीतले अनंततरे या पुस्तकाचं प्रकाशन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झाले या कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आनंदी घे मोदा जोशी अनंततरे प्रकाश परांजपे आणि रघुनाथ मोरे असे पक्षाचे दिग्गज नेते होऊन गेले ते आज असते तर कोणीच गद्दारीचा ग उच्चारण्याची हिंमत केली नसती असं सांगत उद्धव यांनी ठाण्यातील शिवसेनेच्या इतिहासाची आठवण करून दिली इथं काही झाले की शेती करायला जातात तेथे हेलिकॉप्टरने जातात शेती करतात की रेडे कापतात माहीत नाही अशी टीकाही त्यांनी शिंदेवर नाव न घेता केली आहे शिवसेनेवर संकट आलं की आणखीन मजबूत होते श्रीवर्धनच्या निवडणुकीत अनंत तरे माझ्या खांद्याला खांदा लावून उभे होते एवढी संकट आली तरी तरे कुटुंबाने भगवा सोडला नाही हीच खरी निष्ठा आहे असं ते म्हणाले ठाण्यात विकास झाला आहे त्यावर पैसे खर्च झाले शहरात वाहतूक कोंडी होत आहे मग विकास कुठे आहे आणि त्यावर झालेला खर्च गेला कुठे ठाणे महापालिकेची तिजोरी लुटली गेली आहे मुंबई ठाणे आणि राज्याची तिजोरी लुटणाऱ्यांविरुद्ध सोमवारी मोर्चा काढणार आहेत तर या भ्रष्टाचाराविरोधात सर्वांनी एकत्र यायचं असं आवाहनही यावेळी ठाणेकरांना करण्यात आलं आहे बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर झालेल्या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने शिवसेनेला संपवण्याचा डाव आखला होता या निवडणुकीत स्वतंत्र निवडणूक लढलो या निवडणुकीत तरे यांनी अपक्ष अर्ज दाखल केला होता तेव्हा अमित शहा यांच्या चरणी लोटांगण घालून वाचवा वाचवा असा अंबरटा फोडणारे लोटांगणीवर माझ्याकडे आले आणि म्हणाले तरेंना समजावा नाही तर निवडणुकीत पराभव होईल त्यावेळी मी तरेंना समजावले की आधी भाजपाला रोखूया आणि नंतर आपल्यातील मनपान बघूया त्यावेळेस तरे म्हणाले होते हा माणूस एक दिवस दगा देईल आणि तेच झाले कधी कधी निष्ठेचे मुखवटे लावून काही जण आपल्या भोवती फिरत असतात आपल्याला ते कळत नाही त्यावेळेस तर ऐकले असते पश्चाताप झाला नसता अशी ही कबुली यावेळी उद्धव ठाकरे यांनी या कार्यक्रमांतर्गत दिली आहे उशीर झाला छत्रपती नगरला गेले होतो मोर्चा होता शेतकऱ्यांसाठी मुंबईत आलो पण मुंबईत आला की इकडे आणि मला वाटलं मी वेळेमध्ये पोहोचेल वेळेत पोहचलो मुंबईतून ठाण्यापर्यंत चांगल्या वेळेला आलो आणि ठाण्यात आल्यानंतर वेळ बंदावला आता तो तसा वेग नोंदवण्याला कोणी जन्माला आलेला नाही पण वेग मंदवला <laughs> आणि मग मी चित्रपट आपण पाहिली तेच माझ्या मनात कि ते जे काही खाण होत ती जी काय आपली शिवसैनिकांची पिढी होती म्हणजे आजही त्याचे शिवसैनिक आहेत राजे नाही सगळे पण तेव्हा ते ठाणं हे ठाणेकरांना आनंद देणार होत आणि आत्ताचं ठाणं हे मला असं वाटतं पाठव्याच खाण झालेलं आहे सगळे इथून तिकडे तिकडून तिकडे सगळं लुटून स्वस्त करून टाकलेलं आहे ठाणं आणि त्या भ्रष्टाचार विरुद्ध आता इथे सोमवारी मोगच्या आहे नाही म्हटलं तरी थोडस नकळत नकळत दुर्लक्ष होतं आणि आता मला एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय ऐकलं असत्याशी योजनासल्यानंतर अमित शहाच्या चरणी ग्रामीण लोकांनी करून वाचवा वाचवून हम्मला फोडणारी माणसं दिसली नसती आता काही मिळायला अशी परिस्थिती असते मला दोन हजार चौदा साली बरोबर चौदा वेळी सदस्य उभे राहत होते आणि अचानक परिस्थिती जी मी म्हणतो की सगळं ठरलं होतं शिवसेना भाजप युती ठरली होती जागा वाटप दोन झाला होता उद्या शेवटचा दिवस अर्ज भरण्याचा आणि अचानक भाजपकडनं युती तोडली गेली करायचं काय एकतर शिवसेना प्रमुख दोन हजार बारा साली आपल्यातून गेले दोन हजार चौदा करायचं काय लढायचं कसं आणि तेव्हा शिवसेना कंपनीचं महादेश चावत आपण लढेलो उमेदवार उभे केले आणि तरे साहेबांनी तेव्हा मला वाटतं अपक्ष अर्धा बनलेला आणि ऐकायला तयार नाहीत सगळे म्हणतात साहेब ऐकायला तयार नाहीत मग आता आयडिया आहेत ते त्याने साहेब काही तर सीट जाणार तर काय करू मग म्हटलं काय नाही मी बोलवतो माझं ऐक त्यांच्याशी मी बोललो तर म्हटलं तरी साहेब एकतर भाजप आपल्याला संपवायला निघाले आता त्यांना समजून घ्या सगळ्या मिळून आता पहिले हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान आता पहिले हे संकट आपल्याला संपवायला निघालेले हे आपले एकेकालचे मित्र यांना पहिले मध्ये रोखूया आणि मग पुढची भरारी आपण घेऊया तेव्हा मला तरी म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला हा हा तुझ्या आपल्याला आहे तुम्ही सगळे आहात कसं काय घडा देईल बघू आपण आणि जे घडायला नको ते घडलं आणि म्हणून म्हणतो आज राजन काय केदार काय तुम्ही सगळे जे काही शिवसेनिक आहात तुमच्यासोबत जर का आनंद तत्तर आहे याच्यात जो उल्लेख केला तो राजहंस आपल्या जास्त ते कावले खडपडले नसते गद्दारी केली गेली म्हणून सर्व नगरसेवकांचे राजीनामे शिवसेना प्रमुखांनी घेतले होते त्याच खेळामध्ये आपल्या निष्ठेच्या आणि जनसेनेच्या आणि शिवसेनेच्या प्रेमापायी तीन वर्ष सलग महापौर पद भूषवणारे मला वाटतं एकमेव अनंत करे यापुढे आणि तो सगळ्या काळ ह्या आठवणीची पुस्तकं पाहणं ही मला चाळायचे पण आठवणीची पाहणी आपल्या मनामध्ये असतातच त्याच्या की पुस्तक असलं नसलं पुस्तक चांगले आहे पण प्रत्येकाच्या मनामध्ये या आठवणी असतात <प्राग> थाने या स्टेटे दिग्गज म्हणजे सुरुवातीपासून आपले पहिले नगराध्यक्ष जनतेने निवडून दिलेले त्याच्यानंतर आनंद दिगे मोदा जोशी प्रकाश करघुनाथ मोरे कितीतरी म्हणजे सगळे एकापेक्षा एक सरस ही सगळी माणसं असते आज आपल्या सोपतीला राजेंच्या सोपतीला तुमच्या सगळ्यांच्या सोबतीला तर कोणाची हिंमत होती खाण्यामध्ये गद्दारीच्या ग उच्चारण गोष्ट जर दादा असते तर हा कुठा बंड त्यांच्या माध्यमात मध्ये काय म्हणतात हाव केला केला तो झाला कोणी ही मला वाटतं असं करण्याची ठाण्यात कोणाची ताकद नव्हती की दादांनी एक बाह्या सरसवल्या असतात दोन दिवसात फिनिश असाच माणूस होतो की चला रे आपल्याला जायचंय आपल्याला हे करायचंय आणि तुम्ही बघित असेल की त्यांचं निधन झाल्यानंतर दीड वर्षात ना ह्या काही हालचाली झाल्यात दादा असताना झाल्या नाही दादा नसताना झाल्यात ते तुम्ही नाही करा आणि कधीही असेल सत्यमेव जयते सत्य पराजित नाही होऊ शकत ह्या मताचे आम्ही आहोत आणि आम्ही सत्याची कास धरू नव्हतो मला वाटतं दादा गेल्यानंतर बऱ्याच पक्षाचे लोक माझ्याकडे आले की तुम्हाला मंत्रिपद देतो हे देतो ते देतो देत। देत। म्हटलं दादा स्वप्नात येऊन चापकाने फोडून पडतील आम्हाला पहिली गोष्ट दादांनी जी आम्हाला शिकवण दिली आहे जी आम्हाला त्यांना जे प्रेरित काम आमच्याकडनं होतं ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो कदाचित शंभर टक्के दादांसारखं नाही होणार परंतु त्या पावलावर पाऊल टाकायचा आम्ही प्रयत्न करतो गेल्यानंतर मी दुःखात होतो ते दे दुःख व्यक्त न करता जरूर त्यांनीच मला सांगितलं की योगेश हस्व गाळू नकोस माझ्या सगळ्या आठवणी ते लिहून काढ आणि तब्बल दीड वर्षाचा कालावधी केला हे पुस्तक लिह लिहिताना हे पुस्तक खरं तर गेल्या वर्षी प्रकाशित होणार होतं पुन्हा देखील तरी कुटुंबियाचं दोनदा आभाळ दाखवलं आणि त्या दुःखातनं पुन्हा त्यांना बाहेर काढण्यासाठी या पुस्तकासाठी उशीर लागला परंतु आज खरं तर ह्या पुस्तकाचं भाग्य आहे मी म्हणेन की उद्धव साहेबांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकरण झालं या पुस्तकात अनेक आठवणी दडलेल्या आहेत आपण शेवटचं जे प्रकरण पाहिलं त्यांच्या मनातल्या ज्या गोष्टी होत्या शेवटच्या क्षणी ते धंदावत प्रकरणामध्ये मी मांडलेले आहेत आपण वाचाल तर नक्की आपल्याला कळतील आणि पुस्तकाला खऱ्या अर्थानं मदुकर भावांचे प्रस्तावना आपले हे देखील एक, एक, एक श्रेय मानता येईल आणि ह्या पुस्तकातून तरेसाहेबांचा सगळा मोठेपणा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला त्यांचं कोळी समाजाचं काम असू दे त्यांचं इकडंजीचं काम असू दे त्यांचं शिवसेनेचं काम असू दे बद्दलचं त्यांचं असलेलं नातं मातोशीचं मातोशीबरोबर असलेलं त्यांचं नातं आणि एकंदरीत जे आता पक्षप्रमुख साहेबांनी जे आता म्हटलं आहे भाषणामध्ये की खरंच तरेसाहेबांचं मी ऐकलं असतं तर आणि हेच या पुस्तकाचं खरंच अमित आहे आणि मी धंदावत प्रकरणामध्ये मांडलं आहे आमचं वाक्य की मला उद्धव साहेबांना भेटायचं मला उद्धव साहेबांना भेटायचं पण ते त्या सिच्युएशनला भेटू शकत नव्हते परंतु त्यांची जी शेवटची इच्छा होती की मला साहेबांना भेटायचं आहे आज खऱ्या अर्थानं साहेबांनी त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन करून त्यांच्या आरणण्यात एक चिरशांती दिली असेल असं मला वाटतं आणि त्या आकाशात निश्चितच आनंद व्यक्त करत होता